नमस्कार, Rajay's Recipes मी आज तुम्हाला मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक डोसा कसा करायचा ते दाखवतो. मोड आलेले मूग तर होतेच माझ्याकडे, ॲडिशनल काय काय साहित्य घेतलं आणि ते करायचं कसं हे सगळं मी तुम्हाला आता दाखवतो. घी रोस्ट मूग डोसा करण्यासाठी मी 2 वाट्या तांदूळ घेतलाय, सोना मसुरी तांदूळ, आणि तो स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये भिजत टाकलाय, कारण मला त्याचा सोकिंग टाईम कमी करायचा आहे. आणि ही 1 वाटी भिजवलेले मूग मोड आल्यानंतर जितके होतील तितके हे मूग आहेत. आता हे 3 तासांनी बारीक वाटून घेणार आहे सर्व एकत्र आणि 5-6 तास फर्मेंट करत ठेवणार आहे. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तुम्ही ओव्हनमध्ये गरम करून हे फर्मेंट करायला ठेवलं तरीसुद्धा छान होऊ शकतं. आणि तांदूळ भिजवताना त्यामध्ये मी पाव चमचा मेथी दाणे घातलेत. हे वाटले गेल्यानंतर फर्मेंटेशनसाठी चांगली मदत करतात आणि पीठ चांगल्यापैकी फर्मेंट होतं. हिरव्या मुगाच्या डोशाचं बॅटर मी चांगलं तयार करून घेतलेलं आहे. तांदूळ 4 तास भिजले होते आणि मुगाला मोड पण आलेले होते. हे सर्व मी थोडं पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेतलंय आणि डावानी 5-7 मिनिटं फेटलं. फेटल्यानंतर त्या बॅटरमध्ये असे बुडबुडे तयार होतात, म्हणजे आपलं बॅटर चांगलं फेटलं गेलंय. आता हे मी 6 तास साधारण ओव्हनमध्ये ठेवतोय. ओव्हन प्रीहीट करून घेणार आणि त्यामध्ये ठेवून देणार, कारण रूम टेम्परेचर इतकं नाहीये की ते फुगून वर येईल. त्यासाठी मी आता ते हे ओव्हनमध्ये ठेवणार आहे आणि 6 तासांनी हे चांगलं फर्मेंट झालं की त्याचे छानपैकी डोसे करणार. आणि हो, तुमच्याकडे जर ओव्हन नसेल तर कुकर गरम करायचा, शिट्टी त्याला लावूनच ठेवायची आणि शिट्टी लावून त्याचं झाकण बंद करायचं आणि हा डबा आत ठेवून द्यायचा. ते सुद्धा छान फर्मेंटेशन होतं, त्याला ऊब चांगली मिळते. ओव्हनमध्ये ठेवल्यामुळे आपलं मूग डोशाचं बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. आता त्याला आपण 1 चमचा मीठ घालू, साधारण थोडंसं कमी घातलं तरी चालेल. आणि हे छानपैकी डावानी ढवळून घेऊ आणि लगेचच डोसे करायला सुरुवात करू. आपला डोसा करायला आपण आता सुरुवात करतोय. मस्त फर्मेंट झालेलं बॅटर आहे. कन्सिस्टन्सी मी त्याची थोडीशी ॲडजस्ट केली आहे. थोडंसं पाणी घातलंय आणि कुरकुरीतपणासाठी 1 चमचा डाळीचं पीठ घातलंय. बाकी डोसा सुंदरच होतोय. आपला मोड आलेल्या मुगाचा घी रोस्ट डोसा आता तयार झालाय. त्यासाठी मी चवीसाठी फक्त थोडीशी पोळी चटणी घातली आहे. बाकी सगळी प्रोसेस आपली छान आहे तशीच. असा छान मस्त खुसखुशीत डोसा तयार होतोय.
Ready to serve. Green dosa हिरव्या चटणीबरोबर सर्व करायला तयार आहे, खाण्यासाठी सुद्धा तयार आहे. टेस्टही त्याची छानच असणार आहे. तर मोड आलेल्या मुगाचा घी रोस्ट डोसा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि करून बघा. खूप सुंदर होतो, पौष्टिक पण आहे.